Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा Sahyadri टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
अवकाळी पावसाचा कहर, झाडे उन्मळून पडली, तीळ, ज्वारी, केळी, टरबूज, भाजीपाला पिकांचे नुकसान. मराठा समाजाने पुन्हा अडवले, बीडमध्ये पंकजा मुंडेंच्या प्रचारासाठी निघालेल्या आमदाराची गाडी रोखली. राम मंदिराच्या लोकार्पणात गरीब अन् शेतकरी कुठे दिसले? राहुल गांधी. बुलढाणा जिल्ह्यात उरला फक्त अकरा पूर्णांक बासष्ट टक्के पाणीसाठा. शहरी भागात दहा तर ग्रामीण भागात बारा दिवसांसाठी पाणीपुरवठा. मुंबईच्या हाय प्रोफाईल जागेवर अखेर उमेदवारीची घोषणा, शिवसेनाकडून यामिनी जाधवांना संधी. पिंपरीत हवाई दलाचा टेम्पो उलटून वाहतूक कोंडी. दगड उगारून मारण्याची धमकी अन् मोबाईलसह महिलेचे दागिने हिसकावले. शरद पवार हेच महाराष्ट्राचा आत्मा, मोदींना चार जूनला कळेल, जयंत पाटलांचा पलटवार. नाशिकसाठी खूप चांगले इच्छुक दावेदार, त्यामुळे उमेदवारीचे काही ठरेना, छगन भुजबळ यांचा टोला. दहा वर्षांपूर्वी देशात रिमोट कंट्रोलचे सरकार होते, लातूरमधून पीएम मोदींची काँग्रेसवर जोरदार टीका. फुटपाथवर पाय घसरून बसल्यावरून वाद, तरुणाला चाकूने भोसकून जीव घेण्याचा प्रयत्न. मुघलांच्या घोड्यांना संताजी धनाजी दिसायचे, तसे मोदींना ठाकरे पवार दिसतात, राऊतांची टीका. भाजपाच्या नेत्यांना मराठ्यांचा द्वेष म्हणून पीएम मोदींना इतक्या सभा घ्याव्या लागतात, मनोज जरांगे पाटील. नवीन गुजरातचा आत्मा महाराष्ट्रात भटकतोय, संजय राऊतांचा भाजपावर पलटवार. नाशिक राऊळ घाटात एसटीचा भीषण अपघात, सहा प्रवाशांचा मृत्यू, टायर फुटून ट्रकला धडकली. नाशिकच्या जागेवरून महायुतीत जोरदार हालचाली, महाजन पाठोपाठ चंद्रशेखर बावनकुळे नाशिक दौऱ्यावर. एकनाथ शिंदेंची मोठी खेळी, उद्धव ठाकरेंच्या निकटवर्तीयाला मुंबई उत्तर पश्चिममधून उमेदवारी जाहीर. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कधीही जातीयवाद करणार नाही, पंकजा मुंडे. अनंत गीते यांच्या पाठीशी संपूर्ण मतदारसंघात जेवढी जनता नसेल तेवढी जनता माझ्या मुरुडाच्या सभेमध्ये होती, सुनील तटकरे. महायुतीकडून उमेदवारी न मिळाल्यास आम्ही अपक्ष निवडणूक लढवणार, शांतिगिरी महाराज.
उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार वर्षा गायकवाड यांनी जोरदार शक्तीप्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. डायनासोरप्रमाणे काँग्रेस पृथ्वीवरून नाहीशी होईल, राजनाथ सिंह. महाराष्ट्रातील बावीस जिल्ह्यात पाच दिवस उष्णतेच्या लाटेचा शक्यता. मुर्दुमकी दाखवायची तर दिल्लीत जाऊन दाखवा, बापाला आव्हान द्यायचं नसतं, अमोल कोल्हेंचा अजित पवारांना टोला.
Sahyadri top twenty four हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.